नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेत अंधारी जिल्हा परिषद प्रशालेची चमकदार कामगिरी. बातमीदार कार्यकारी संपादक जाकीर बेग. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी स्थळ युनिक ब्रेन इंग्रजी शाळा सिल्लोड येथे झालेल्या पावसाळी खो खो क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्रशाला अंधारीच्या विद्यार्थ्यांना नेत्रदीपक कामगिरी केली. मुलांच्या 14 वर्ष व 17 वर्ष वयोगटातील खेळाडूंनी जोगेश्वरी हायस्कूल पळशी या संघाचा दणदणीत पराभव करून प्रथम क्रमांक मिळवला. मुलींच्या संघाने 14 व 17 या वयोगटात उपविजेतेपद पटकावले. प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्या मुलांच्या 14 व 17 वयोगटाच्या खेळाडूंना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अब्दुल सत्तार यांच्यातर्फे प्रत्येकी 11,000 रुपये मिळणार आहेत. विजयी संघाला प्रशालेचे क्रीडा मार्गदर्शक श्री संतोष हवळे, श्री संदेश वानखेडे, श्री सांडू काटकर, श्रीमती विजया चापे, श्रीमती उषा तायडे यांचे मार्गदर्शन मिळाले. खेळाडूंच्या यशाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एकनाथ जाधव, शालेय शिक्षण समिती तसेच सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले व जिल्हा स्तरासाठी शुभेच्छा दिल्या.
पालोद आणि पळशी सपकाळ सर, 19च्या मुली जागेवर तयार करा. यामध्ये ग्राउंडवर घ्या. चला, 19च्या मुली या. पालोद आणि पळशी. पालोदच्या मुली कुठे आहे? 19 वर्षातील मुली या ग्राउंडमध्ये या पटकन.